नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. मावळ तालुक्यात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत विविध गावांमध्ये पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे. खरं तर 80च्या दशकामध्ये मावळ तालुका टँकरने पाणी पुरवठा व्हायचा, टिपणं मावळ तालुक्याला माहिती आहे. तर त्यानंतरच्या काळामध्ये मावळ तालुक्यातल्या गावागावांमधनं पाणी पुरवठा योजना देखील सुरू झाल्या. 1990 साली मावळ तालुक्यातल्या साळुंब्रे येथे झालेल्या पाणीपुरवठा योजना पूर्ण झाली. या पाणीपुरवठा योजनेत जुने झालेले लोखंडी पाईप, या पाईप इतरत्र टाकून न देता, भंगारमध्ये न विकता किंवा त्या पाईपाचा दुरुपयोग न करता नव्या पिढीतल्या गाव कारभाऱ्यांनी या सगळ्या पाईपांना, आपण जे पाहू शकतो हे सगळे पाईप हे 1990 पूर्वीच्या पाईपलाईनचे पाईप आहेत. या पाईपलाईनना वेल्डिंग केलं, कलर लावलेत आणि हे सगळे पाईप गावातल्या रस्त्यांवर, चौकात ठिकठिकाणी विजेचे खांब म्हणून वापरले जाणार आहे. खरं तर ही चांगली कल्पना आहे, स्तुत्य असा हा उपक्रम आहे. टाकाऊपासून टिकाऊ करण्याचा हा सगळा प्रयत्न या सगळ्या तरुण मंडळींनी केला आहे. या सगळ्या तरुण मंडळांच्या या कामाचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. सरपंच, खरं तर मावळ तालुक्यात जलजीवन मिशनचे काम आपण पाहतोय. अनेक गावातल्या पाईपलाईन्स कुठं आल्या आणि कुठं गेल्या हे देखील समजत नाही. मात्र तुम्ही सगळ्या मंडळींनी हे पाईप जपले, त्याला रंग लावला, पेंटिंग केलं आणि याच्यात तुम्ही गावात विजेचे खांब उभे करणार आहेत. सुंदर कल्पना आहे. काय सांगाल या सगळ्या कल्पनेबद्दल?
नमस्कार, मी विशाल राक्षे, या गावचा सरपंच म्हणून काम करतोय. आमच्याबरोबर आमचे उपसरपंच रवींद्र विराटे सदस्य, सुभाष राक्षे सदस्य, सतीश राक्षे, आमच्या वहिनी पण सदस्य आहे, तेजस्वी कमलेश राक्षे, शीतल राहुल दवणे. आमचा एक पहिल्यांदा मीटिंग झाली की गावामध्ये भरपूर पाईप पडू नये, तर त्या पाईपाचं काय करायचं. मग विविध सूचना आल्या, सदस्यांनी असा निर्णय घेतला की आपण टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेतनं पुढे जाऊ आणि त्याचं पाईपाचं रूपांतर आम्ही स्ट्रीट लाईटमध्ये केलं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आता ऑलरेडी बसवलेलं पाहिजे हे आपण बसवणार आहे. 25 लाईट्स आम्ही बसवलेत. म्हणजे त्या शाळेचे विद्यार्थी क्लासेसला जात होते, तिथं अंधार होता, तर रात्री तिथं आमचे उपसरपंच उभं राहून त्यांनी ते पाईप लावून घेतले. शिवाय आमचे जे काही दिवाबत्तीचे अध्यक्ष आहे सुभाष राक्षे यांनी अतिशय लाईटमध्ये पुढाकार घेऊन की ही संकल्पना मांडली आणि गावामध्ये आम्ही आता बऱ्याच ठिकाणी उरलेले पाईप सगळे स्ट्रीट लाईट म्हणून वापरणार आहे.
साधारणतः आपलं साळुंब्रे किती घरांचं गाव आहे, किती लोकवस्ती असेल?
300 ते 325 उमरा आहे, पण एका जागी एक 250 राहतो. काही वाड्या वस्त्यांवरती हे पाईप वाड्या वस्त्यांवरती पण जाणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या हा शेतामध्ये ज्याला लाईट्स नाही तिथं आम्ही सौर दिवे देतोय.
आवश्यक आहे तिथं.
त्यामुळे हे सगळे विद्यार्थी आणि वाड्या वस्त्यांवरती किंवा स्ट्रीट जे काही आमचा मेन रोड आहे त्या साईडला आम्ही ही लाईट्स लावणार आहे.
हे सगळं टाकाऊपासून टिकाऊ हे सगळं करताना आपल्याला साधारणतः किती खर्च आला आणि त्याचं प्रयोजन कसं झालं?
आता खर्च अजून काढला नाही, पण खर्च एकदम नॉमिनल आहे. एक 10 ते 15 हजाराच्या आतमध्येच आमचं पूर्ण आले.
Okay, very good.
30 पाईपांचं. म्हणजे साधारणतः आम्हाला तसा पाईप जर आपण जर स्ट्रीट लाईट विकत घ्यायची म्हटली एक, तर लाईटी सहित ती 20,000च्या वरती, ती आमची 500 रुपयातच तयार झाली.
आपण एकूण किती पाईप केले सगळे?
साधारणतः 25 आता आम्ही लावलेत आणि ही समजा प्रोसिडिंगमध्ये आमचे 20-21 आहे. अजून काही आम्हाला पाईप मिळतील तर 50 एक लाईट्स आमच्या होऊन जातील.
चांगली कल्पना आहे, त्याचा उपक्रम आहे. सगळ्या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
मी रवींद्र रामचंद्र विधाटे, उपसरपंच म्हणून काम करतो. 1990 साली पाणी पुरवठा विभागाने आमच्या गावासाठी पाण्याची योजना दिली होती. आता त्या गोष्टीला सुमारे 30-35 वर्षे उलटून गेले. हे पाईप पूर्णपणे गंजलेले होते, म्हणजे पूर्णपणे खराब झाले होते आणि इतरत्र असे पडलेले होते. म्हणजे हे पाईप सुमारे 10 वर्षापूर्वी काढलेले आहेत, जपून ठेवलेले होते ग्रामपंचायतीने आणि ते इतरत्र पडले होते.
जपून ठेवले.
मग हे गोडाऊनमध्ये कचरा होता की बाबा ह्याचं करायचं काय, तर आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की ह्याच्यापासून आपण स्टेट लाईटचा खांब, आम्ही एक माणूस बोलावला होता की बाबा स्टेट लाईट बसवायची आम्हाला गुरुमडे चौकापासून साळुंब्रे गावापर्यंत, तर किती खर्च येईल, तर त्यांनी आम्हाला कोटेशन दिलं होतं 21 लाखाचं. म्हणजे सुमारे काहीतरी 120 च्या आसपास खांब जात होते गुरुमड्यापासून गौंजे पुलापर्यंत. तर हे खांब आमचे फक्त 10,000मध्ये आत्ता हे 17 खांब आहेत आणि 25 खांब आम्ही बसवलेले आहेत. म्हणजे 17 आणि 25 42 खांब आम्ही फक्त 10,000मध्ये तयार केलेले आहेत. आणि असे अनेक उपक्रम साळुंब्रे गावामध्ये चालू आहेत. आपण जे आमचं गावचं सांडपाणी आहे ते एकत्रित केलेलं आहे, ते सांडपाणी आपण तिथून उचलून झाडांना आता जे वृक्षारोपण आपण करत आहोत तर झाडांना आम्ही सांडपाण्याचं रिसायकलिंग करून झाडांना पाणी वापरणार आहे. तसेच आमची अजून भविष्यात येणारी संकल्पना आहे की आम्ही प्रत्येक घरामध्ये घर हे सौर ऊर्जेवरती हे करून विजेवरती अवलंबून न राहता सौर ऊर्जा आम्ही गावामध्ये प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच गावामध्ये बायोगॅस प्रकल्प, म्हणजे गाव हे स्वावलंबी झालं पाहिजे, हे आमचं कामाचं उद्दिष्ट आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य साळुंब्रे सतीश राक्षे. आत्ताच सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे, सुभाष विनायक राक्षे यांनी सांगितल्याप्रमाणे 1990पासनं हे पाईप जे आहेत, 1990 साली आपली जलजीवनचं काम झालं होतं. त्याच्यानंतर हे जे लोखंडी पाईप आहेत, ह्या पाईपची किंमत जास्त आहे. आत्ताच त्याचा सर्व सारांश माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं. एकच सांगतो की साळुंब्रे गावात आत्ता नवनिर्वाचित ग्रामपंचायत आहे आपली. आत्ता 2-3 महिने झाले असतात. विद्यमान सरपंच, उपसरपंच, विद्यमान सदस्य सुभाष राक्षे, राहुल लवणे, आम्ही सगळे युवक कार्यकर्ते आहेत. स्वच्छ साळुंब्रे, सुंदर साळुंब्रे आणि आमचा एकच ध्यास असेल की संत गाडगे बाबा अभियान महाराष्ट्र राज्य ह्याच्यात पहिला नंबर मिळवायचा आणि राष्ट्रीय पातळीवरती जो निर्मल ग्राम पुरस्कार आहे, ह्या अगोदर आमच्या गावाला भेटला होता, पण आता नवीन युवक पिढीच्या ह्याच्यात 100% आम्ही तो मिळवणार. आत्ताच रवींद्र विधाटेंनी सांगितल्याप्रमाणे बायोगॅस प्रकल्प असेल, आता हे टाकाऊपासून टिकाऊचा प्रकल्प असेल, साळुंब्रे गावात कधी नव्हे ते दर आठवड्याला ग्राम स्वच्छ होतं. म्हणजे जे रस्ते म्हणजे पूर्ण गावातले रस्ते झाडून घेतले जातात. त्याच्यानंतर आम्ही खाली अजून एक आमच्याच लोकांनी सांडपाण्याचा एक प्रोजेक्ट केलेला आहे. पूर्ण गावाचं सांडपाणी एका जागेवरती जमा होतं, ते पाणी वरती पूर्ण जे आत्ता आपण झाडं वृक्षारोपण करतोय त्या झाडांना पूर्ण पाणी आपण पोहोचवतोय. त्याच्यातनं अजून एक विषय आहे की गावातले जे शेतकरी आहेत त्यांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे किंवा जे पाणी खराब पाणी आहे ते तुमच्या जिथं पाणी नाही आहे, ज्यांच्याकडे नाही पाणी पोहोचलेलं ज्या शेतकऱ्यांकडे, त्या शेतकऱ्यांना आपण गावातर्फे पाणी पण देतो, म्हणजे त्यांची शेती पण व्यवस्थित होऊन जाईल. तर अशा प्रकारे आमची एक विकासाच्या दिशेने व्यवस्थित वाटचाल चालू आहे. पूर्ण गाव त्याला सहकार्य करीन, ग्रामपंचायत बॉडी एकदम व्यवस्थित आहे, हेच सांगतो आणि थांबतो.
गावातील विविध विकास कामाच्या निमित्तानं ही सगळी तरुण मंडळी नवे नवे कन्सेप्ट राबवत आहेत. ह्या सगळ्या नव्या नव्या कन्सेप्ट घेऊन ही सगळी मंडळी पुढे येतात. टाकाऊपासून टिकाऊचा प्रकल्प असेल, बायोगॅस प्रकल्प असेल, गावाला सौर दिव्यातनं गावा उजळण्याचा प्रकल्प असेल किंवा सांडपाणी निर्मूलनाचा प्रश्न असेल आणि गावातल्या सांडपाण्याच्या पाण्यावरती फलशेती असेल, फुलशेती असेल, परसबाग असेल, अशा वेगवेगळ्या उपक्रमांचं काम करणाऱ्या साळुंब्रे ग्रामपंचायतची सगळी मंडळी विश्वास व्यक्त करतात. ह्या सगळा विश्वास सार्थक लागावा आणि मावळ तालुक्यातल्या साळुंब्रे गावाचं नाव पुन्हा एकदा आदर्श गाव म्हणून पुढे यावं अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.